Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी करण्यात येणारा एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो केल्याने आपलं जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलण्यासाठी आपल्याला मदत मिळते. आता हा उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला सुरुवात करूया. बघा, गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार आणि गुरुवारच्या दिवशी कुठली कामं करावी, कुठल्या गोष्टी आवर्जून टाळाव्या हे सगळं काही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून आपल्या चॅनलला एकदा भेट द्या आणि तो व्हिडिओ देखील बघा. त्यातली त्यात बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडतात की आपण अनेकदा एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करतो पण आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. बऱ्याचदा आपण म्हणतो की एवढी मेहनत घेऊनही आपल्या पदरी फक्त निराशा पडते. जर अशीही समस्या तुमची असेल तर हा उपाय करून बघायला तुम्हाला काहीही हरकत नाही. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारचाच दिवस निवडायचा आहे. आता गुरुवार म्हटलं तर शक्यतो पिवळ्या रंगाची वस्त्र आपण परिधान करायला हवी. या गोष्टी सगळ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, तरीही ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी थोडक्यात सांगते. तर बघा, पिवळ्या रंगाचा वापर आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करा. तुम्ही नोकरीला जात असाल आणि तिथे जर ड्रेस कोड वगैरे असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल जवळ बाळगला तरीही चालतं. आता आपल्याला गुरुवारच्या दिवशी हळदीचा वापर देखील जास्तीत जास्त करायचा असतो, त्यामुळे अंघोळीच्या पाण्यात आपण हळद टाकू शकतो. आपण घरामध्ये जो दिवा प्रज्वलित करतो त्यामध्ये देखील हळद टाकू शकतो. तुळशी मातेला, केळीच्या झाडाला, औदुंबर वृक्षाला देखील हळद अर्पण करू शकतो. आता ह्या झाल्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला सातत्याने दर गुरुवारी करायच्या आहे, कारण आपल्याला काही गोष्टी सातत्याने करूनच त्याचं फळ प्राप्त होत असतं. आता आपल्याला जो उपाय करायचा आहे तो कशासाठी करायचा आहे तर बघा, आपल्याला सतत एखाद्या समस्येला सामोरं जावं लागत असेल, आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल, कामामध्ये सातत्याने अडथळे निर्माण होत असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी महिला पुरुष दोघंही करू शकतात. विद्यार्थी असतील त्यांना जर करण्याची इच्छा असेल, नोकरीच्या एखाद्या व्यक्ती शोधात आहे तर त्यांनी जरी हा उपाय केला तरीही चालणार आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी लागणार आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने येते ती चणा डाळ आणि दुसरी म्हणजे गूळ. दोघांचाही रंग पिवळा येतो. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पिवळ्या रंगाचा वापर जास्तीत जास्त करायचा असतो, त्यामुळे आपल्याला ह्या उपायामध्ये देखील पिवळ्या रंगाचाच वापर करायचा आहे. आता ही चणा डाळ आणि गूळ घेऊन आपल्याला एखाद्या गोशाळेत जायचं आहे किंवा तुमच्या घराजवळ कुठे जर गाय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गेलात तरीही चालेल, किंवा तुमच्या ओळखीचे कोणी शेतकरी वगैरे असतील तर त्यांना विचारून तुम्ही तिथे जाऊन हा उपाय केला तरीही चालणार आहे. आता ही जी डाळ आहे चणा डाळ आणि हा जो गूळ आहे तो आपल्याला गोमातेला खाऊ घालायचा आहे. आता डाळीचं आणि गुळाचं या ठिकाणी प्रमाण नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने आपल्या ओंजळमध्ये बसेल तेवढी डाळ आणि गूळ घेऊ शकतात. अशा पद्धतीने डाळ आणि गूळ घेऊन गायीजवळ जायचं आहे आणि गायीला ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या खाऊ घालायच्या आहे. पण खाऊ घालतानाची जी पद्धत आहे ती कशा पद्धतीची आहे हे समजून घ्या.
तर आपले जे दोन तळहात आहे ते आपल्याला पसरवायचे आहे. म्हणजे काय, तर जशी आपण ओंजळ करतो ना तशाच पद्धतीने ओंजळीमध्ये आपल्याला ही डाळ आणि गूळ ठेवायचा आहे आणि ओंजळीनेच आपल्याला ते गाईला खाऊ घालायचं आहे. हे खाऊ घालत असताना गाईची जी जीभ आहे ती आपल्या तळहाताला लागली पाहिजे, जेणेकरून आपल्या हातातील जे दुर्भाग्याच्या रेषा आहेत त्या पुसल्या जातात आणि सौभाग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला हा उपाय गुरुवारच्या दिवशी अशाच पद्धतीने करायचा आहे. गाय म्हटलं तर गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचा वास असतो, त्यामुळे गायीचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मीय लोकांना वेगळं सांगण्याची गरज नाही. गोमातेचं आपल्या हिंदू धर्मात उच्च स्थान आहे. आता गोमातेची सेवा अजून आपण काय करू शकतो, तर इतर वेळेस तुम्ही गोमातेला हिरवा चारा खाऊ घालू शकतात, गाईच्या पायांवर पाणी टाकून गाईच्या कपाळी थोडंसं हळदी कुंकू लावू शकतात, अशा पद्धतीने गाईची पूजा करू शकतात. पण गुरुवारच्या दिवशी मात्र आपल्याला चणा डाळ आणि गुळच खाऊ घालायचा आहे आणि तेही आता अशा पद्धतीने सांगितलं तशाच पद्धतीने खाऊ घालायचं आहे. हे तुम्हाला सलग 5 गुरुवार करायचं आहे. कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकतात. 5 गुरुवारमध्ये समजा मासिक धर्म आला, सूतक आलं किंवा काही कारणास्तव एखाद्या गुरुवारी जमलं नाही तर हरकत नाही, तो गुरुवार तुम्ही स्किप करू शकतात आणि पुढच्या गुरुवारी कंटिन्यू करू शकतात. पण 5 गुरुवार मात्र तुम्हाला हा उपाय नित्यनियमाने सातत्याने करायचाच आहे. आता हा उपाय करत असताना एक काळजी अशी घ्यायची की तुम्ही जेव्हा गाईला अशा प्रकारे चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायला जाणार आहात तेव्हा गोशाळेतली जी कोणी व्यक्ती असेल तिला सोबतीने घेऊन जायचं आहे, जेणेकरून कोणाचाही काहीही अपघात घडू नये याकरिता सांगत आहे. शेतकऱ्यांच्या तिथे जात असाल तर त्यांना सोबतीला घेऊन जायचं आहे, त्यांच्या देखरेखीखाली हा उपाय करायचा आहे, एवढी काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की गाय मिळत नाही. आता अनेकांचा हा प्रॉब्लेम आहे की आमच्या इथे गायच नाही, मग काय करायचं? तर हे बघा, शक्यतो गाय असेल, गोशाळा असेल तर तिथे जाऊन करण्याचा प्रयत्न करा, पण नसेल तर आपल्याला दत्त मंदिरात जाऊन अशाच प्रकारे चणा डाळ आणि गूळ अर्पण करून यायचं आहे. मंदिरामध्ये तुम्ही त्या ठिकाणी दान करू शकतात. दान म्हणजे काय, तर मंदिरात गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं. त्याचं असं विशेष प्रमाण नाही, तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती तुम्ही जेवढं तुम्हाला करायचं आहे, पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो अशा प्रकारे जरी तुम्ही डाळ आणि गूळ घेतलं तरीही चालणार आहे. बघा, दानधर्म करण्यासाठी किती घेत आहोत याला महत्त्व नाही, पण ते दानधर्म आपण किती मनापासून करत आहोत, कशा पद्धतीने करत आहोत याला महत्त्व आहे. त्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आपण दानधर्मात करत असतो त्या इतर लोकांना सांगण्याची गरज नाही, कारण दान हे नेहमी गुपितपणेच करावं. त्यामुळे एखाद्या ठिकाणी दानधर्म करायचं आणि चार चौघांमध्ये ते सांगत फिरायचं हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे दानधर्म करताना गुपितपणे करा. अशा पद्धतीने तुम्हाला सलग 5 गुरुवार हा उपाय करायचा आहे. आता गाईला खाऊ घालणार असाल तरी 5 गुरुवार आणि मंदिरात ठेवणार असाल तरीही तुम्हाला 5 गुरुवारच करायचा आहे, हे लक्षात घ्या. आता हा उपाय करत असताना यासाठी नियम धर्म पाळण्याची गरज नाही, फक्त गुरुवारी आपल्याकडून थोडी थोडकी का होईना सेवा झाली पाहिजे. मूर्ती असेल स्वामींची तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक झाला पाहिजे.
एक माळ 11 माळा श्री स्वामी समर्थ या नामाच्या झाल्या पाहिजे. स्वामी चरित्र सारामृत असेल तर कमीत कमी आपण दररोज एक अध्याय 3 अध्याय तरी वाचायलाच हवे. ह्या ज्या काही छोट्या छोट्या सेवा आहे जर त्या आपण नित्यनियमाने केल्या तरच आपण स्वामींचे सेवेकरी म्हणून ओळखलं जातो. फक्त कधीतरी स्वामींच्या केंद्रात जायचं, मठात जायचं आणि मग हात जोडून आपण स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणायचं हे चुकीचं आहे. त्यामुळे आपलं जे कर्तव्य आहे ते सेवेचं देखील आहे, म्हणून सेवा करायचीच आहे. या व्यतिरिक्त आपल्या आजूबाजूला जर कोणी संकटात आहे, कोणी अडचणीत आहे तर त्याला देखील सेवेचा मार्ग दाखवला तर ती देखील आपल्याकडून एक प्रकारची सेवाच घडत असते. म्हणून सेवा करा, सेवेकरी व्हा असं आपले गुरु माऊली नेहमी सांगत असतात. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला कोणी असेल तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकतात किंवा तोंडी जरी माहिती सांगितली तरी चालेल. पण जर एखाद्याची आपल्यामुळे समस्या सुटणार असेल तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला देखील प्राप्त होत असतं. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. हा उपाय करताना मनामध्ये विश्वास ठेवा, 100% स्वामी महाराज तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. पण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला स्वतःला देखील प्रामाणिकपणे कष्ट करायचे आहे, मेहनत घ्यायची आहे हे विसरू नका. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते कमेंट करून तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.